मनस्पर्शीय कथा या चॅनलवर आपले स्वागत आहे. जबरदस्तीचे लग्न भाग पंधरा. विराजचा दृष्टिकोन. मी माझ्या घामाने भिजलेल्या मानेला पांढऱ्या छोट्या टॉवेलने हात लावला आणि फ्रीजर उघडून आतून थंड पाण्याची बाटली काढली. सकाळी लवकर जॉगिंग करायला निघून बराच वेळ झाला आहे आणि आज त्यानंतर मला जो ताजेतवानं आणि शांत अनुभव येतो तो मला माझ्या दैनंदिन दिनचर्येत या गोष्टीचा किती कमतरता होती याची आठवण करून देण्यासाठी पुरेसा आहे. मी बाटली तोंडाला लावतो आणि गोठलेले थंड पाणी घशातून खाली ओतले. मी वर डोकावले तेव्हा बाबा स्वयंपाकघरात प्रवेश करताना दिसतात. बाटली तोंडात असतानाही मी त्यांच्या जवळून चालत जातो. माझे त्यांच्याशी कधीच चांगले नाते राहिले नाही. इतक्या लहान वयात माझ्या आईचे निधन झाल्यानंतरही मी त्यांच्याशी प्रेम करू शकत नाही. तो नवरा आणि वडिलांपेक्षा जास्त एक व्यावसायिक आहे आणि आजकाल काजलचे वडील गेल्यापासून तो मला अधिक भयानक भावना देत आहे. जाण्यापूर्वी माझे ऐक. आता ते मला काय सांगू इच्छिता? मी डोळे मिटून माझ्या मार्गात थांबलो आणि त्यांच्याकडे प्रश्नार्थक नजरेने पाहिले. दुपारच्या जेवणाच्या वेळी ऑफिसमध्ये भेटा. मला तुमच्याशी काहीतरी चर्चा करायची आहे. त्या भावनाहीन चेहरा आणि निशब्द आवाजात सांगतात. त्यांच्या चेहऱ्यावरून किंवा वृत्तीवरून त्यांचे मन वाचणे नेहमीच कठीण असतं. मी त्यांना एकदाही हास्य किंवा कपाळावर कुरवाळलेले पाहिलेले नाही. त्यांचा चेहरा नेहमीच तोच निवांत, साधा असतो. त्यांना कोणताही आनंद किंवा वेदना दिसत नाही. मी उत्तरात मान हलवली आणि निघण्यापूर्वी रिकामी बाटली सिंकमध्ये टाकली. मी दाराचा नॉब सहज फिरवतो आणि माझ्या खोलीत प्रवेश करतो तेव्हा माझी नजर माझ्यासमोर उभ्या असलेल्या मुलीवर पडते. तिचे ते साधे पण समृद्ध व्यक्तिमत्व आहे. ती माझ्याकडे आश्चर्याने पाहते. ती माझ्यासमोर नेहमीच घाबरते आणि गोंधळते का? पण मला आनंद झाला की ती अखेर तिचा अभ्यास सुरू ठेवून तिच्या बुडबुड्यातून बाहेर येत आहे, कारण तिने काल रात्री वडिलांना तिच्या नवीन विद्यापीठाबद्दल सांगितले होते. तिच्या गडद तपकिरी डोळ्यात काहीतरी वेगळं आहे जे मला नेहमीच नशिबात आणते. तिचे सुंदर ओठ ज्या प्रकारे प्रथम वेगळे होतात आणि नंतर ती लगेच बंद करते ते मला फक्त अनुभवास उत्सुक करते. जरी ते फक्त एकदाच का असो. मला याची गरज नाही. ते परत घे. ती हळू, मऊ आवाजात बोलते. मी माझ्या विचारांमधून बाहेर पडतो. मी काही वेळापूर्वी काय विचार करत होतो? मी तिला दिलेला फोन ती मला फॉरवर्ड करते तेव्हा मी गोंधळलेल्या नजरेने तिच्याकडे पाहतो. ती वेडी झाली आहे का? ती इतकी हट्टी का आहे? ती जितकी वाटते तितकी ती खोलवर नाहीये का? मी विचारतो. मला ते नको आहे, ती थोडक्यात उत्तर देते. मी निराशेने तिच्याकडे पाहते. ती असे का करत आहे की मला तिला काहीतरी देण्याची तीव्र इच्छा आहे? जर तिला तिचा तथाकथित अहंकार दाखवायचा असेल तर तिच्या मार्गात असला पाहिजे. मला काही समजण्याआधीच मी तिचा पाय घसरताना पाहतो आणि ती पडणार होती तेव्हा काहीही विचार न करता मी तिला तिच्या कमरेवरून पकडतो.
ती आश्चर्याने डोळे मोठे करून माझ्याकडे पाहते. ह्या क्षणी माझ्या मनात फक्त एकच गोष्ट आहे, ती माझ्या किती जवळ उभी आहे. तिचे दोन्ही हात माझ्या छातीवर दाबले आहेत. तिचे तपकिरी डोळे, जे दूरवरूनही आश्चर्यकारक वाटतात, ते आता या चमकदार आणि तेजस्वी गोलांमध्ये जणू काही संपूर्ण जग सामावले आहे असे वाटत आहे. माझे डोळे तिच्या चेहऱ्यावर फिरतात आणि माझ्या हृदयाच्या अनियमित ठोक्यांनी ते तिच्या लॅव्हेंडर ओठांवर गोठतात. याजवळ माझे हृदय त्यांच्या कोमलता आणि गुळगुळीतपणाला स्पर्श करण्यासाठी आणि अभ अनुभवण्यासाठी माझ्या मेंदूविरुद्ध बंड करत आहे. अचानक माझ्या फोनची रिंगटोन आम्हा दोघांनाही वास्तवात आणते. ती माझ्याकडे दुसरी नजर न पाहताच धावत बाहेर येते. मी स्वतःला हाताने हात लावतो. मला इथे नेहमीच असे का वाटते? ती ती माझ्यासोबत असताना माझे मन का वेडे होते? मला तिचा तिरस्कार आहे. ती फक्त स्वतःपुरता विचार करणारी एक गर्विष्ठ मुलगी आहे. मी सतत वाजणाऱ्या फोनकडे रागाने पाहतो. कोण फोन करत आहे हे न पाहता मी कॉल उचलतो. हो, काय अडचण आहे? मी चिडून ओरडतो. ही मुलगी तिच्या कृत्यांनी मला वेड लावेल. तर आता माझा फोन तुझ्यासाठी एक समस्या बनला आहे. माझ्या दिवसाची सुरुवात करण्याचा हा किती चांगला मार्ग आहे. अरे, मी घाबरून बडबडलो. मला कोण हाक मारत आहे ते मी पाहिले असते तर. माफ कर जान्हवी, मी काहीतरी कारणामुळे तणावात होतो. तू मला का फोन केला? मी स्वतःला मऊ करत आणि आराम करत विचारतो. तर मग असे दिवस आले आहेत जेव्हा मला काही कारणास्तव तुला फोन करावा लागतो आणि असे वाटते की तू नेहमीच तणावात असतो. ही काही नवीन गोष्ट नाहीये, नाही का? अरे, या मुलींना इतके वेदना का होतात? मी दुःखाने कपाळावर हात लावतो. तसं नाहीये. तुला जेव्हाही हवं तेव्हा तू मला फोन करू शकतेस. मी फक्त विचारत होतो की काही खास कारण आहे का? हो, आहे. मला तुला काहीतरी सांगायचं आहे. आता तिला मला काय सांगायचं आहे? ठीक आहे, मी बडबडलो. थोड्या वेळानंतर मी त्यांच्याकडे निरुत्साहीपणे पाहतो, जे त्याच्या समोरच्या टेबलाच्या ड्रॉवरमध्ये काहीतरी शोधण्यास व्यस्त आहे. मी त्यांच्या ऑफिसमध्ये येऊन दहा मिनिटे उलटून गेली आहेत आणि ते इतका वेळ काहीही बोलले नाही. आता ते मला जे काही सांगेल त्याबद्दल मला उत्सुकता कमी होऊ लागली आहे. मी त्यांच्या टेबलावरून मिळालेल्या पेनशी खेळत बेफिकीरपणे खुर्चीच्या टोकावर पाठ टेकवतो. थोड्या वेळाने ते एक निळी फाईल घेऊन येतात. मी पुन्हा उठून बसतो आणि फाईलकडे पाहतो आणि पेन परत टेबलावर फेकतो. मी गेल्या काही काळापासून याबद्दल विचार करत होतो आणि शेवटी मी या निष्कर्षावर पोहोचलो आहे की माझी मालमत्ता तुला वारसा म्हणून द्यावी. माझा एकुलता एक मुलगा. ते टेबलावर दोन्ही हात गुंफत म्हणतात. मी होकारार्थी मान हलवली. ते तीच निळी फाईल मला पुढे पाठवतात. कागदपत्रांवर तुझी सही कर, ते आदेश देतात. मी कागदपत्रांकडे बारकाईने पाहतो. माझी नजर प्रत्येक ओळीवर फिरते. त्यांची प्रत्येक मालमत्ता आता माझ्याकडे वळली आहे.
आणि योग्य भाग सोनियाचा आहे. पानाच्या वरच्या डाव्या कोपऱ्यातील ओळींकडे माझी नजर स्थिर होते. वारसा हक्काच्या स्तंभासमोर फक्त माझ्या वडिलांचे नाव लिहिलेले आहे. जेव्हा मला कळते की मालमत्ता त्यांची नाही, तेव्हा माझे डोळे गोंधळून जातात. ती जमीन आणि ती मालमत्ता माझ्या वडिलांनी कधीही मालकीची केलेली नाही. मी कपाळ वर करून त्यांच्याकडे पाहतो. ही कोणाची मालमत्ता आहे? मी त्या विशिष्ट रांगेकडे बोट दाखवत विचारले. माझी आणि लवकरच तुझी होणार आहे, ते हसत उत्तर देतात. खूप दिवसांनी त्यांचे ओठ हास्याने कुरळे झाले आहेत. पण हे हास्य खरे का वाटत नाही? मला खात्री आहे की या गोष्टी तुमच्या मालकीच्या नाहीत, मी कठोर स्वरात उत्तर दिले. एक स्मर्क त्यांच्या चेहऱ्यावर आदळला आणि ते बसलेल्या जागेवरून उभे राहिले. मला वाटलं होतं की तू ते उलगडू शकणार नाहीस, पण आता तू ते उलगडला आहेस. ते थोडा वेळ थांबतात आणि पुन्हा बसतात. माझे आयुष्य उद्ध्वस्त करण्याचा हा बदला आहे आणि मी सुरुवातीपासूनच त्याचे आणि त्याच्या प्रिय व्यक्तीचे आयुष्य उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला आहे. तो कमीपणा कठोर स्वरात उत्तर देतो. तुला काय म्हणायचे? मी तो काय म्हणाला ते पूर्णपणे न समजता विचारतो. हो, ते माझे स्वतःचे सामान नाहीये. ते कर्मवीर सरनाईकचे आहे. त्याने माझे जे घेतले आहे ते घेऊन मी माझा बदला घेतला आहे. मी त्याच्याकडे स्तब्ध होऊन पाहतो. ते त्याच्या विजयावर हसत आहे. ते हे करू शकतात यावर माझा विश्वासच बसत नाही. बाबा, तुम्ही तुमच्या जिवलग मित्रासोबत असं करू शकता? मी ओरडलो. मित्र नाही, तर सर्वप्रथम शत्रू. ते माझ्या कठोर शब्दांकडे पूर्णपणे दुर्लक्ष करून हळुवारपणे उत्तर देतात. मी आता गोंधळून गेलो आहे. माझे वडील इतक्या खालच्या दर्जाचे असू शकतात की त्यांना त्यांचा सर्वात चांगला मित्र मानणाऱ्या व्यक्तीला ते सोडून देऊ शकतात. पण जे काजल माझ्याशी लग्न करायला इतके उत्सुक का होते? मग तुम्ही मला तिच्या मुलीशी लग्न करायला का भाग पाडलेस? मी विचारले. पहिले, त्याच्या मुलीच्या वतीने कर्मवीरकडून सूड घेण्यासाठी. आणि दुसरे म्हणजे ती मुलगी खूप श्रीमंत आहे, पण दुर्दैवी आहे. या लग्नाद्वारे तू तिची सर्व संपत्ती मिळवू शकतो, जसे मी आता केले आहे. तो हसत उत्तर देतात. मी घाबरून त्यांच्याकडे पाहतो. ते इतके धूर्त असू शकतात मला माहीत नव्हतं. पण दुर्दैव म्हणजे त्यांना काय म्हणायचे होते? दुर्दैवी? हो, दुर्दैवी. तिच्याकडे जास्त वेळ उरला नाही, कारण तिला हृदयविकाराचा त्रास आहे. शिवाय मी तुला खोटे सांगितले की तिला तू आवडतोस आणि ती तुझ्याशी लग्न करू इच्छिते. ती तुला ओळखतही नव्हती. मी एक धक्का देऊन उभा राहिलो. आश्चर्याने डोळे मोठे करून मी त्यांच्याकडे पाहतो. त्यामुळेच मी तिच्याशी वाईट वागलो. मला वाटलं की या लग्नात तिचा काही प्लॅन आहे. पण इथे तीच निर्दोष आहे. तुम्ही तुमच्या तथाकथित सुडासाठी माझा वापर केलास? तुम्ही इतके नीच कसे असू शकता? मी रागाने ओरडलो. तुझी भाषा सांभाळ बेटा, ते रागात येत म्हणतात. मला तुमचा मुलगा म्हणू नका. तुम्ही माझे वडील आहात असे मला वाटायलाही लाज वाटते. मी ओरडलो. ते काही न म्हणता माझ्याकडे सतत पाहतात. मी स्वतःला शांत करण्यासाठी एक दीर्घ श्वास घेतो.
आता तिला तुझ्या आयुष्यातून काढून टाक, ते थोड्या वेळाने बोलतात. काय? तिला घटस्फोट दे. ठीक आहे, मी करेन, मी उत्तर दिलं. माझा श्वास अजूनही अडकला होता. माझ्या उत्तरावर ते हसतात आणि मला मागे बसण्याचा इशारा करतात. बसण्याऐवजी मी टेबलवरून वाकून त्यांच्याकडे हसून पाहतो. प्रथम, तिला तिची सर्व संपत्ती परत द्या, जी तुम्ही बेकायदेशीरपणे मिळवली आहे. आता धक्का बसण्याची त्यांची पाळी आहे. तू माझ्याविरुद्ध बंड करतोयस का? ते घाबरून विचारतात. मी उत्तर म्हणून फक्त खांदे उडवले. विराज, तिला घटस्फोट दे. तुला ती आवडत नाहीये. मी तुला ज्या मुलीवर प्रेम करतो तिच्याशी लग्न करू देईन. मी स्वतः जाऊन तुझ्यासाठी तिचा हात मागेन, ते थोड्या वेळाने म्हणतात. मी तिला घटस्फोट देणार नाही आणि हा माझा शेवटचा निर्णय आहे, मी उत्तर देतो आणि निघून जाण्यासाठी मागे वळतो. तुला तिच्यावर प्रेम झालंय असं सांगू नकोस, त्यांचा आवाज माझ्या कानावर पडताच मी थांबतो. मी त्यांच्याकडे परत पाहतो आणि माझ्या चेहऱ्यावर एक मजेदार भाव येतो. मी तिच्यावर प्रेम केलं नाही, पण मला मानवतेपासून तर दूर जायचे नाही असे कोणीतरी आधीच केलं आहे. मी चेहऱ्यावर हास्य आणून म्हणतो आणि त्याच्याकडे मागे वळून न पाहता निघून जातो. मी गाडी पांढऱ्या इमारतीसमोर पार्क करतो. इथे येताना मी विचार करत होतो की माझ्या वडिलांच्या कृत्याची काजलला जाणीव न होता हे प्रकरण कसे उलगडायचे. जर श्री कर्मवीर यांना या प्रकरणात माहिती असेल तर त्यांच्या भावना काय असतील याचा अंदाज लावल्याने मला आश्चर्य वाटतं. वास्तव काहीही असो, ते निश्चित आहे की माझे वडील त्यांच्यासाठी किती महत्त्वाचे होते आणि माझ्या मनात येणारे एकमेव विश्वासार्ह व्यक्ती म्हणजे माझा व्यवसाय भागीदार नीरज शहा याचा मित्र. व्यवसायासाठी एक दोनदा भेटूनही मी त्यांना फारसे ओळखत नसलो तरी या परिस्थितीत फक्त एक परिचित व्यक्तीचा मला याबद्दल तपशील विचारणार नाही. नमस्कार. मी त्याच्या ऑफिसमध्ये प्रवेश करताच त्याला अभिवादन करतो. नमस्कार, तू इथे कसा आलास? ते हसत विचारतात आणि मला त्याच्या समोरच्या खुर्चीवर बसण्याचा इशारा करतात. एखाद्या महत्त्वाच्या बाबतीत तुमचा दृष्टिकोन हवा आहे, मी चामड्याच्या काळ्या खुर्चीवर बसून उत्तर दिले. हो, काय आहे? पण आधी तुमच्यासाठी काहीतरी घेऊन येऊया. तुम्हाला काय खायला आवडेल? ते विचारतात आणि टेलिफोनचा हेडपीस हातात घेतात. नाही, धन्यवाद. मला सध्या खूप घाई आहे. कदाचित पुढच्या वेळी, मी माफी मागणाऱ्या हास्याने उत्तर दिले. जर मुद्दा असा आहे की जर एखाद्याची मालमत्ता योग्य व्यक्तीशिवाय दुसऱ्याच्या नावावर झाली तर खऱ्या वारसाला ती परत मिळू शकेल का? मी त्याला स्वतःला स्पष्ट करण्याचा प्रयत्न करत विचारतो. तो हनुवटीखाली बोट ठेवतो आणि थोडा वेळ विचार करतो. आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुढील भाग लवकरच येईल. धन्यवाद.